आले का हो तुम्ही? चला जेवायला वाढतो तुम्हाला. मी तुमचीच वाट पाहत बसली होती. झालं सगळ्याचे जेवण? चला तुम्हाला वाढतो, तुम्ही जेवून घ्या चला.
कायले माई वाट पाहत बसली होती? दुकान बंद करून आली का तू लवकरच? किती वाजता आली आज दुकान बंद करून? हं?
आली मी मा टायमावर, स्वयंपाक करायला लागते घरी मुले. आता तुम्हाला काय विचाराची गरज पडली? किती वाजता आली ना काय वाजता आली? तुम्ही तुमचं पहा ना, मला माया पाहू द्या.
नाही म्हणतो अशानं दुकान चालन काय? हं? पाच लाखाचं लोन उचलली दुकानासाठी, अशानच फेडणं होईन काय?
मग काय म्हणता तुम्ही? रात दिवस चोवीस घंटे दुकानातच राहू काय? घरचं नाही करायला लागत काय मला? घरचं इथं स्वयंपाक पाणी करायला लागते ना मला संध्याकाळचा. आता मी येतो मग, मी आठ वाजता करतो मग.
नाही ते ठीक आहे, ते नाही म्हणत मी. आठ वाजता दुकान बंद करतो ते बरोबर आहे, स्वयंपाक करायला लागते तुले, कराच लागून तुले. हा मी म्हणतो तू
हम्म बोला बोला, काय काय म्हणता? काऊन अटकले बोलता बोलता? बोला, जे आहे तुमच्या मनात ते स्पष्ट बोला बोला.
बोलणारच मी, बोलनच मी, स्पष्टच बोलन मी. मी का भेतो का तुले?
नाही तर मी भेटतो का तुम्हाला मग? तुम्ही नाही भेट मला तर? हम्म भेतो काय तर? काय भ्यान तुम्ही मला? मी काय चुडेल होय काय, भूतनी होय का मी? मला भ्यान तुम्ही.
नाही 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 नाही, तू चुडेल तर नाही होय, पण चुडेलपेक्षा कमी नाही आहे ललिता. हं?
जा मग आता आता निघा इथून, जा बाहेर झोपा तिकडे वरांड्यात जा.
अं, ठीक आहे, जास्त ओव्हर ऍक्टिंग नको करू. बरं ठीक आहे, मुद्द्यावर येतो आता मी. तर तू सांग मले, प्रगतीले आणि तुझ्या आईले एवढ्या महागाच्या साड्या देवाची काय गरज होती? हं? मला असं माहीत पडलं का तू दोन दोन हजाराच्या दोघीले साड्या दिल्या म्हणते. हं? काय गरज होती साड्या देवाची? आल्या होत्या ना, सगळेच आले होत्या. वहिनीच्याही आई बाबा आले होते, काजलचे आई बाबा आले होते, सगळेच आले होते. सगळे सस्त्या सुस्त्या दिले ना. हा पाचशे पाचशे रुपयाच्या. मग तू आई आणि तुझी बहीणच काय स्पेशल झाली? तेलेच काहून तुला दोन दोन हजाराच्या साड्या दिल्या, काही गरज होती? हं?
हा तर काय झालं दिल्ली तर? माझ्या दुकान होय, मी दोन हजाराचे देऊ नाही तर चार हजाराचे देऊ, तुम्हाला काय? तुमच्या दुकानातलं काय दिलं काय? तुमचे पैसे घेतले काय तर बोलून राहिले तुम्ही?
नाही, लोन भरणं असंच होईन का ते? असंच होईन काय? पाच लाख रुपये भरायचे आहे, असेच भरणं होईन काय? हा सगळे संघ पाचशे पाचशेच्या त्याही साड्या दिल्या तू ना, मी पाहिलो. आणि मला असं माहीत झालं की तुला दोन दोन हजाराच्या अजून डबल साड्या दिल्या त्याले. हं? काय गरज होती? लग्न होतं का माया? हं?
वा हो, थेरेचे बाबा मोठे हुशार आहे तुम्ही, किती भेदभाव करता हो? हं? जेव्हा हरतालिकाले म्या ननदबाईले सगळेले हजार हजार रुपयाच्या साड्या काढून नेसवल्या तेव्हा तर तुम्ही काही नाही म्हटलं हो. हं? आणि माया आईले मा बहिणीले साडी दिली, साड्या दिल्या तर तुमच्या पोटात दुखलं? हं? एवढा भेदभाव?
तसं नाही ललिता, तसं नाही. सगळे बरोबर सगळे पाचशे पाचशेच्या दिल्या तर तू आईले तुझ्या बहिणीला पाचशे पाचशे देती. हा जेव्हा तुला प्रगतीचं जेव्हा लग्न राहिलं तेव्हा तू भले तुझ्या आईसाठी एकटीसाठी महागाची नाही, पण आता सगळे संघ पाचशेचेच दिले सगळे, तर तू आईले आणि बहिणीला पण पाचशेचेच देती. पाचशेच्याही दिली सगळे संघ, मग ते हजार दोन हजाराची अलग तू देवाची काय गरज होती? असाच माल आपला फुकट वाटण्यात जाईन तर मग इन्कम काय येईन आणि त्याचं प्रॉफिट काय होईल?
हं? नफा काय होईल आणि तू लोन कसं भरशील ते सांग मले.
नाही मी म्हणतो ह्याच विचार तुम्ही तवा काऊन नाही केला? जेव्हा म्या आत्याबाईले एक साडी दिली, बिंदुताईले दिली, ननदबाईले दिली, काजलले दिली, हं? आणि मी घेतली, किती झाल्या? आम्ही चौघ्या पाच जणी पाच हजाराच्या साड्या निघल्या होत्या तेव्हा हरतालिकाले, हिरव्या साड्या पाच हजारच्या. तेव्हा काऊन नाही म्हटलं तुम्ही का पाच हजारच्या साड्या नको देऊ, हा सस्त्या सुस्त्या दोनशे दोनशे तीनशे नाही तर पाचशे पाचशेच्या काढून दे, हं? आपल्याला नफा नाही होईन, तोटा होईन. तेव्हा काऊन नाही म्हटलं तुम्ही? तेव्हा तर चुपचाप होते, चुपचाप राहिले तेव्हा. अजून म्हणत होते का डोलीला चांगली साडी दे, हं? ते तुमच्या बहिणीसाठीच आहे काय, तुमच्यासाठी आहे का? माझ्या बहिणीसाठी माझ्यासाठी काहीच नाही का? मी एवढी मेहनत करतो तर त्याला मी जरासाही देऊ शकत नाही का? शिकून राहिले मला भेदभाव करून राहिले इथं तर.
तुले समजण्याच्या पलीकडे आहे ललिता. बरं ठीक आहे, जसं करायचं आहे तसं कर, पण एक गोष्ट तुले सांगतो, तू कान खोलून ऐक. जे पाच लाख रुपये भरायचे ते तूच भरतो, मला एकही रुपया मागतो नको लोन ते भरायचे आहे म्हणून. आता सांगतो तुला का म्हणतो नको की ह्या महिन्याला हप्ता देवाचा आहे तर द्या पैसे, मी देणार नाही. तू कर मग कोणाला फुकट साड्या वाट नाही काही वाट.
पाय आता कसा भरकन पायाला असा माणूस आहे कपटीवानाचा, किती भेदभाव करते, दिल्लीच दिल्ल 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 करते. मागच्या वेळेने बी तसंच केलं, प्रगतीसाठी जराशी शॉपिंग केली, हम्म तर पोट दुखलं त्याचं, सारे सारेचे सारेच बोलायला लागले. आणि ननदबाईसाठी एवढं करते एवढं घेते तर नाही कोणी बोलत. मी नाही करत का, मी नाही करत का मेहनत, घरात करतो तिकडे करतो इकडे करतो, मी नाही करत. मग जरासं दिलं तर काय होते? हा नाही आपलं आपलंच ओळखते, आपल्या आपल्यामध्ये द्या आणि बायकोच्या बहिणीले आईले कोणाला नको द्या. हो हुशार तोंडाचे. आता सुन सुन घर लागते आता दहा दिवस असं रमधम रमधम राहते, धामधूम राहते घरामध्ये गणपतीची. गणपती त्याच्या तीन दिवसानं महालक्ष्म्यान आणि तीन दिवस त्याची धामधूम, मग तीन चार दिवस अजून गणपती बाप्पाची धामधूम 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 राहते दहा दिवस. हे गणपतीचे दहा दिवस झाले का मग सुन सुन लागते सगळं. आता बाई हे धैर्याचे बाबा कुठं गेले? जेवायला ते म्हणे वाढ म्हणे ना, कुठं गेले तर फालतूचे बोलत राहते, बोल बोल केलं ना, निघाले बाहेर तर आता दुकानातून आले, चला म्हटलं वाढून देतो, तर फालतूचे बोलायला लागले काही काही. हो काऊन काय झालं? गेला बाप्पा बाहेर गेला तो? हम्म काऊन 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 काय बोलत होता तो? कायच्यासाठी बोलत होते तुम्ही दोघही जण? हा तो उगी नाही राहत, फालतूचे बोलत राहते ना त्या बाई. हे पाय एक गोष्ट आहे, आता सगळे आल्या होत्या, बिंदुताईची आई आली ती, काजलची आई, हा सगळेच होते. हम्म तर आपण सगळेले मामी होत्या, तर आपण मामीले बी सगळेले पाचशे पाचशेच्या साड्या नेसवल्या आपण. आता महालक्ष्म्यासाठी आलत्या त्या, तर नेसवल्या का नाही? मग आईले ना मग बहिणीले बी दिली तेच पाचशेची. हो दिली ना, मग काय झालं दिली तर सगळेले दिलं आपण. तर काय म्हणे तो, काऊन दिलं म्हणे काय? नाही ते दिलं बरोबर दिलं म्हणे, ते ठीक आहे, ते ते त्याला काहीच नाही वाटलं. आणि आता बाई आता आता मा बहिणीले पाहुणे पाहायला येत जात राहते, तिच्यापाशी बरोबर साड्या नाही आहे, हं तिच्यापाशी ड्रेस आहे पण साड्या नाही आहे. पाहुणे आले म्हणजे साडी घालायला लागते, तर मी माझ्या दुकानात आपल्या दुकानातून दोन हजाराची चांगलीशी साडी मी तिला दिली ना, तिच्या बरोबर एक आईला बी दोन दिली मायावाल्या. तर त्याला माहित झालं, कसं माहित झालं, कुठून माहित झालं तर माहित नाही, त्याला माहित झालं तर तेच मला म्हणायला लागले खायले एवढ्या महागाच्या साड्या दिल्या तुझ्या आईले आणि तुझ्या बहिणीले, त्याच्यासाठी पटर पटर करून राहिले होते मापाशी.
असं तर मग त्याला सांगून देती, त्याच्या लपून काऊन दिली? एवढू एवढूशा गोष्टी सांगू का आता त्याले? ठेवते त्याच्या दुकानात. हं? मी आई ना प्रगती आले होत्या दुकान पाहाले, तर प्रगती म्हणे ताई मापाशी म्हणे साडीच नाही म्हणे चांगली घालायला, पाहुणे येतात म्हणे पाहायला आता. तर मग मी तिला दाखवल्या साड्या, पाय म्हणले याच्यातली एखादी पसंत असेल तर, तर तिला आवडली आणि जे साडी तिला आवडली ते दोन हजाराची होती. तर मग काय नाही म्हणू, नाही म्हणू का मी डायरेक्ट म्हणू नाही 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 मी दोन हजाराची देत नाही अशी म्हणू काय? मग मायाले बी मग बी तिथंच होती, मग मग बहिणीला दिली तर मग मायाले नाही देऊ? हा मग मायाले बी दिली तर मग काय झालं दिली तर? आपल्या घरी नाही दिले का आता बिंदू ताईले, तुम्हाला, मले, ननद बाईले, काजलले, आपण आपल्या घरी बी तर साड्या दिल्याच का नाही? वापरल्या ना आपण दुकानातल्या साड्या हजार हजार रुपयाच्या हरतालिकाच्या दिवशी हिरव्या. मग मायाले मग बहिणीला दिली तर काय झालं? तेवढ्यासाठी भल्ले भल्ले बोलायला लागले मुले, भल्ले बोलायला लागले मुले. मग मी बोलली भेदभाव करता म्हटलं असं तसं, तर तानानं चालले गेले. हम्म काय बोलू बाई मी आता याच्यामध्ये? आता तुमच्या दोघाचं वय बापा ते, आता तू जबरदस्तीने दुकान टाकली, दुकानात तर आमचा एक रुपया नाही आहे, ते तू पाय बापा तू आता लोन घेतली, लोन कसं फेडतं कसं करतं, तर कोणाला दोन हजाराची दे नाही तर चार हजाराची दे, पण पाय बापा तुझ्या दुकान पाय आता तू. हम्म तुझ्याच तुझ्याच हातावर आहे आता, नफा करतं का तोटा करतं ते तुझ्या हातावर आहे, तू पाय कसं वागवतं आणि कसं करतं तर. हम्म शेवटी लोन तर तुलेच फेडायचं आहे, कर्ज तुलेच फेडायचं आहे पाच लाखाचं नाही काय? हम्म फेडन ना मी आता बाई, मी करून नाही राहिली का? मी किती मेहनत करून राहिली, रोजच्या दहा साड्या विकतो मी, फेडन मी, मी बरोबर फेडतो मी माया. पण यायला बोलायची गरज नाही राहत ना. आता किराणा दुकानातलं आपल्या घरामध्ये एवढंच सामान येते किराणा दुकानातलं, पैसे देतो का आपण? नाही देत ना. मग मी बोलतो का काही का तुम्ही दुकानातलं सामान घरी काऊन आणता? मी नाही बोलत तर माझ्या दुकानात मी हे काऊन बोलते? मी माया फेडन ना बरोबर, फेडन बरोबर, नाही फेडणं होईल तर मग एखाद्या हप्त्याला आहेत ना मामाजी घे. नाही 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 ललिता, ह्या विचारच करू नको तू का तुले एखादा हप्ता देईन कर्जासाठी. हो हा बिलकुल नाही, नाही फेडणं होईन तर दुकान बंद कर, बिलकुल बिलकुल दुकान बंद कर, घरी राह, असं होईन. देणार नाही तुले कोणी पैसा, म्हणून तू एवढं समजून वाग. हो तुलेच फेडायचं आहे ते, तू फेडेपर्यंत कोणाचा लाड करू नको जास्तीचा, साड्या फुकट विकू नको. हम्म आता सांगतो बा मी बी तुले, मी प्रेमानंच सांगून राहिले, मी काय बोलून नाही राहिले तुले का काऊन तू तो आईले आणि बहिणीला दिली, दे तू, पण कर्ज तू फेड बा, आणि जरासा नफा बी दाखवतो जरासा. तर एवढ्या जबरदस्तीनं केली तर त्याचं काही चीत झालं पाहिजे, हम्म काही चीत झालं पाहिजे त्याचं, का म्हटलं पाहिजे का बा हा केलं तर चांगलं केलं, असं काही करून दाखव तर आम्ही मानू, नाही तर बस अजून पांचटच पडशील तू. बरोबर आहे ना आता बाई तुमचं, बरोबर आहे, मी तसंच करेन. पाहिजे मी पांचट पडणार नाही ना, मी बरोबर फेडतो, सगळं बरोबर करतो, फक्त हे माया माया डिस्टर्ब करते मन फालतूचा, काही नाही करत तो, बोलू दे त्याला, त्याचं बोलण्याचं काम आहे, तू कोण ऐकतो? कहाणी मानी नको धरत जाऊ, ऐकून सोडून देत जाय. जा आता कुठं दुकानात गेला असेल तो दुकानाकडे जाय आणि त्याला बोलावून दे जेवाले. बरं आता बाई ठीक आहे, पाहतो मी तिकडे दुकानाकडेच असन ते, जातीन कुठं.
पाय इथे येऊन बसले खाली मुंडकी घालून. हवा धैर्याचे बाबा जेवायला वाढतो म्हणून इथे येऊन बसले काय? हा ओ धैर्याचे बाबा पाय बोलत आहे नाही, ऐकून आहेत काय? फुगले काय? हा स्वतःच बोल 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 करता आणि स्वतःच फुगून जाता धमक्या वानाचे वा.
काही नको बोलू तोंडाच्या आवडीनं जे वाटलं ते. धमक्यावानाचं काय होतं हे धमक्यावानाचं? हा मी फुगलो नाही, मी मी बसलो इथं हवा खातो मी. जा तू घरी जा, काय आली इकडे? मी जेवत नाही, भूक नाही मले.
असं भूक नाही? बोलून बोलून मला बोलून पोट भरलं का तुमचं? मला बोलून मला ताने मारून पोट भरलं काय? भूक नाही म्हणता. हा वाढून देत होते तुम्हाला दिवसभराचे जेवले नाही ना भूक नाही म्हणता? काय खाल्लं? भूक नाही. चला येलो नका जास्तीचे, चला जेवायला वाढतो. मी तर समजून घेतो, नाही दुसरी समजून नाही घेतलं असतं तुम्हाला.
हो, हो, मोठी मोठी समजून घेतो, मोठी चालली तिथं. नाही जेवत मी, जा बसतो मी थोडे देर थोडा वेळ इथं.
चला म्हणतो ना तुम्हाला, फालतू फालतूगिरी करून राहिले. चला वाढतो जेवायला तुम्हाला. आणि ते माया माया दुकानाचं फिकर नको करा, तुम्ही बी नाहीच म्हणत होते. तुम्ही काही मला समोर घालून समोर येऊन दुकान टाकून दिलं नाही पैसा खर्च करून. हो एक बी पैसा खर्च नाही झाला तुमचा बी नाही झाला. जे कागदपत्राला लागले जे पैसे ते माये पैसे लागले, मीच काढली मास पर्सातून, तुमच्या खिशातून नाही निघले ते, ते पैसे. म्हणून एवढं लक्षात घ्या, मी माय बरोबर करतो, तुम्हाला बोलायची गरज नाही. मी कोणाला साडी देऊ या पैसे देऊ काही करू, तुम्हाला बोलायची गरज नाही. मी माय बरोबर करतो, तुम्ही तुमचं दुकान पहा, मला माय पाहू द्या. तुम्हाला नाही मागत एक बी पै एक बी पैसा, लोनचा हप्ता भरायला बी नाही मागणार, एवढं लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही काळजी करू नका आणि माझ्या दुकानाकडे ध्यान देऊ नका, मी माय करतो बरोबर. हं? खुश राहा फक्त बस, जास्तीचे दिमाग चालू नका तुमचं वाला. तुमचा दिमाग तुमच्या किराणा दुकानात चालू, मा कपड्याच्या दुकानात नको चालू. माझ्या दुकानात मी चालवतो दुकान, दिमाग बी चालवतो.
ठीक आहे ना, चालू ना, कर ना, किती करतो तर कर ना. आता तू तर आता सुपरस्टार बिझनेस वुमेन बनून जाशील ना, तर तू हाय लेवलची, सगळे मोठे मोठे न्यूजवाले तू इंटरव्ह्यू घेवाले येतील, अशी बिझनेस वुमेन बनून जाशील तू, कोट्यावधी पैसा जमा करशील, कमवशील.
टाइम आला ना तर ते बी होईल. एक जीत पाहिजे माणसाच्या मनामध्ये, ते जीत मा मनामध्ये हाय. एक टाइम आला ना कोट्यावधी बी पैसा मी कमावन आणि लोक माझ्या दुकानासमोर माईक घेऊन इंटरव्ह्यूले उभे राहतील. टाइम येईन, तो बी टाइम येईन. हो तुम्ही नको काळजी करा.
मोठी
हसू नका, कारण ज्याच्यावर हसले ना तो शेवटी चमकतेच आणि तुमच्या दात दिसते. हसू नका. चला जेवायला आता वाढतो, चला.
काजल, काजल, ओय काजल, होय काजल.
कै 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 कधी कधी आले हो तुम्ही? लय उशीर लागला तुम्हाला तर आज जेवायला. आताच आले काय? जेवले?
आता चाललो मी जमते, बॅग ठेवली, हातपाय धुतलो, तोपर्यंत तू कुठं पाहत होती काय माहिती, ध्यानच नाही. मी बाथरूम मध्ये गेलो, हातपाय धुवून आलो. हा आणि कुठं कोणत्या विचारात आहे तू? कोणत्या विचारात गुंतली आहे एवढी? तुझे भानच नाही आहे रूम मध्ये कोण येते कोण नाही. काय झालं? काही प्रॉब्लेम आहे काय? काही परेशानी आहे काय? हं? काहून काय झालं तुले? काहून एवढे विचारात तू?
हम्म, हो काय, तुमची वाट पाहता पाहता इथं विचारात बसली, तर विचारात मी अशी गु- गुंफून गुंतून गेली विचारात अं, का मला माहीतच नाही पडलं. चला जेवण करा, चला वाढतो.
अशा कोणत्या विचारात पडली होती तू का तुले एवढी भान नाही मी आलो तेही भान नाही तुले? हात लावला तेव्हा तुले जाग आली. हा
काही नाही, माई आई आलती का नाही, आता आलती ना महालक्ष्मीच्या टायमाले, तर मायाची थोडी थोडी तब्येत खराब होती, ताप होता, सर्दी खोकला होता. तोच विचार करून राहिली होती का आता ठीक झाली असं का नाही झाली. आता फोन नाही केला मी, म्हटलं काय रोज रोज फोन करून. काल सकाळीच केलता फोन, तर आज केला नाही फोन मी, तर त्याच विचारात मी होती. असं वाटते जाऊन पाहू का एक वेळा यवतमाळला जावाच्या पहिले, का बा जाऊन पाहतो, पाहून येतो एक वेळा. पण तुम्ही म्हणाल का बा घडी घडीच जातं काय?
हम्म असं काय? मग फोन करून पाहिती. काल सकाळीच केलता तर आजही करती, आता करून पाय फोन, कशी आहे तब्येत विचारून घे. विचार काय करतो फालतूचा? हा तू बिमार पडशील विचार करू करू.
फोन केलता ना म्या, सकाळीच केलता म्या फोन, तर खोकला आहे म्हणे, सर्दी आहे म्हणे, ताप नाही म्हणे, अंग थंड आहे म्हणे, पण सर्दी खोकला आहे म्हणे अशी म्हणे. तर म्हणून अशी इच्छा होत होती का बा एक वेळा जाऊन पहा. तर चालन काय मग उद्या? आता तुम्ही म्हणता ना उद्या यवतमाळले चाल म्हणून, तर चाल जा उद्या. अं, जाता जाता मला तिथं सोडून दे जा मा आईच्या घरी, मी दिवसभर थांबन तिथं. मग रात्री इकडे आल्यापेक्षा तिथंच ये जा तुम्ही. हं? मग तिथून अजून सकाळी सुटून यवतमाळले चाललो जाऊ मग.
असं तुही भेटायची इच्छा आहे का आईले तुला? ठीक आहे चालजो, काही मनाई नाही. आईले भेटायला काय मनाई आहे, चालजो करजो मग उद्या सकाळीच लवकर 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 अंग धुवून तयारी करजो, मा टिफिन टिफिन बनवजो, चालजो.
हो मग आपण एक एक यवतमाळला गेलो तर मग तिथून काय येवाले भेटते अजून मग, तर म्हणून म्हणतो आता चाल इथून जाऊ तर जाता जाता चाललो जाऊ भेटून घेऊ असं होय.
बरं ठीक आहे, चाललो जाऊ उद्या, चाललो जाऊ. चला तर वाढ मला जेवायला, मी जेवून घेतो. आणि विचार करत बसू नको, कोणत्याच गोष्टीचा विचार करत नको जातो जास्त, पागल होशील.
काऊन काजल बी चालली का संग? काजलले नाही म्हटलं होतं ना म्या. हा मग जातो ना आता, नवरात्र गी झाली म्हणजे आता बुलाबाई गी बसू आपण मस्त. तो
आई ते यवतमाळले नाही येत मा संग ते.
यवतमाळले नाही तर मग कुठं नेतं तिले? हा एवढी तयारी गी केली, पर्स हातात घेतलं, आता कुठं नेतं तिले तर मग घुमाले? काऊन बोर झाली काय घर राहू राहू?
सांग ना काजल, सांग ना आईले.
हो आई, मी आता माई आलती का नाही महालक्ष्मीले, तर माईची का नाही थोडीशी तब्येत खराब होती, तापही होता आणि सर्दी खोकला बी होता. ओ my, हो काय हो, ताप न सर्दी खोकला होता काय माहित नाही पडलं. कडकच दिसत आई तो, साधे कडकच बोले ना, माहीतच नाही पडलं का सर्दी खोकला आणि ताप होसन म्हणून झिमली नाही ना काही नाही.
आई मग आई तशीच राहते, ताप राहो काही राहो झिमतच नाही, कडकची कडकच दिसते, पण अंदरून अंदरून लय ताप राहते. अंदरून राहते ते हलकी ढिली, पण बाहेरून दाखवत नाही. आणि आता मी आज काल सकाळीच बी फोन केलता तर ताप उतरला म्हणे, ताप नाही म्हणे, पण सर्दी खोकला आहे म्हणे. तर मग मी जाऊन पाहतो म्हटलं, जातो म्हटलं पावाले, आईले थोडीशी भेट घेऊन येतो म्हटलं. तर म्हणून मी याच्या संग चालली. आता हे मला तिथं सोडून देतील आणि मग ड्युटीवर जातील, मग येता येता तिथंच येतील, मग उद्या सकाळी आम्ही इकडे येऊन जाऊ. असं काय, जाय बापा मग, जाय मग, ये जो मग उद्या सांगजो मग. माझी सासू बी विचारत होती म्हणा, हा फोन कर जो तिथून गेली का, तब्येत ठीक आहे नाही आहे कशी आहे, मी विचारून घेईन, मला दे जो फोन तो आईले लावून मी विचारून घेईन तब्येत तो आईची. जाय मग, ठीक आहे, जा बाबा आरामानं ने, आरामानं जा. चालली का काजल? नाही ललिता ताई, यवतमाळले नाही जात, मग आईच्या घरी जातो, मग आईची तब्येत खराब होती तर उद्या सकाळी येऊन जाईन अजून. असं जाय बापा.
चल आई मग जातो, पहिले इले नेऊन सोडतो तिथं, मग ड्युटीवर जातो. मग रात्री मी येणार नाही आई, वाट नको पाहिजो. मी डायरेक्ट मग हिच्याच घरी जाईन, मी सासूरवाडीतच जाईन आणि उद्या सकाळी इले घेऊन इकडेच येईन.
हो ठीक आहे. चला आता बाई, आता झाला ना चहा नाश्ता, आता मी जातो दुकानात, लवकरच जातो आज. आवरा आवर करायची आहे कालची, काल ग्राहक आले होते लय ग्राहक आले होते, सगळ्या साड्या रमण धमन पडल्या आहे, तर आता लवकर जातो ना, आवरा आवर करतो. हो जाय बापा जाय. धैर्य काय करून राहिला, उठलाय का झोपलाय? आहे ना स्वयंपाक घरात आहे, परी आहे, धैर्य आहे, बिंदुताई खिचडी खाऊन राहिले ते दोघं आहे. चालली मी. हो जाय. एक हिचं नशीब आहे काजलचं, नवरा भेटला हातचा, पूर तिचा ऐकते. तिने म्हटलं माय बापाच्या घरी आईले पाहायला जावाचं आहे तर पाय कसा नेऊन देऊन राहिला, त्याला ड्युटीवर जावाचं आहे तरी दोन तिने नेऊन देऊन राहिला, आणि मग घेवाले बी जाईन, इथं बी आणून देईन. एक ह्या आहे आणि एक याचा भाऊ तो आहे, जराही माय ऐकत नाही. साडीत दिली तर कायले दिली, कायले दिली, जरासं जातो म्हणा तर कायले जातो कायले जातो, किती फरक आहे.